सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहरामध्ये गेल्या अनेक वर्षांपूर्वीच ट्रॅफिक सिग्नल सुरू करण्यात आले होते. मात्र अद्यापपर्यंत देखील हे ट्रॅफिक सिग्नल सुरू नसल्यामुळे वाहतुकीचा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता. गेल्या काही दिवसांपासूनच ट्रॅफिक सिग्नलची व्यवस्था पुन्हा सुरू करून धुळे शहरातील वाहतुकीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू असताना मात्र धुळे शहरातील प्रमुख भागात मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा प्रश्न पुन्हा पुन्हा उद्भवत आहे. यामुळे धुळेकर नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. नुकतंच गेल्या काही दिवसांपूर्वीच धुळे शहरातील काही प्रमुख भागांमध्ये ट्रॅफिक सिग्नल सुरू करण्यात आलं. यामुळे काही प्रमाणात वाहतुकीवर याचा काही परिणाम होईल असे वाटत असताना दुसरीकडे मात्र धुळे शहरातील अनेक महत्त्वाच्या भागांमध्ये वाहतुकीच्या अडथळ्यामुळे तसेच रस्त्यावर असलेल्या अतिक्रमणामुळे नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. शहरातील प्रमुख शाळा असतील तसेच बाजारपेठ असेल अशा इतर भागांमध्ये वाहतूक पोलिसांकडून योग्य ती कारवाई होणं अपेक्षित आहे. मात्र ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा तैनात असतो, परंतु वाहतुकीची समस्या जे ठिकाणी आहे त्या ठिकाणी मात्र वाहतूक पोलिसांचे दुर्लक्ष होत असल्याचं निदर्शनास आलंय. ज्यामुळे ज्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतुकीची अडचण निर्माण झाली त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा सज्ज करून ही समस्या लवकरात मिटवावी अशी माहिती आता सर्वसामान्य धुळेकर करीत आहे.
धुळे शहरामध्ये एकीकडे ट्रॅफिकची समस्या सोडवत असताना ट्रॅफिक विभागाने ठिकठिकाणी जे बंद पडलेले सिग्नल होते ते चालू केलेले आहे. अत्यंत चांगली गोष्ट केली. पण अजून देखील धुळे शहरामधली बहुतेक भागातली ट्रॅफिकची जी समस्या आहे ती समस्या त्या ठिकाणी जैसे ते आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने फुलवाला चौक आणि जो आग्रा रोड त्या ठिकाणी जातो, फुलवाला चौकामध्ये दररोज सकाळी 10:30 ते दुपारी 12:30 पर्यंत आणि सायंकाळी 5 वाजेपासून संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत त्या ठिकाणी ट्रॅफिक अक्षरशः तासभर त्या ठिकाणी अडकलेली असते. आजच एक इन्सिडन्स त्या ठिकाणी झालेला आहे की सकाळी 11:30 वाजता ज्यावेळेला विद्यार्थ्यांची शाळा त्या ठिकाणी सुटली आणि शाळा सुटल्यानंतर विद्यार्थी त्या ट्रॅफिकमध्ये अडकले. शिवाय एक अंत्ययात्रा त्या ट्रॅफिकमध्ये अडकलेली होती. परत काही महिला त्या ठिकाणाहून जात होत्या, कोणाला त्या ठिकाणी जायला जागा सुद्धा नव्हती. असं असताना स्थानिक नागरिकांनी, काही युवकांनी त्या ठिकाणी त्यांच्या गाड्या लावल्या आणि ती ट्रॅफिक त्या ठिकाणी मोकळी केली. जवळपास तासभर हा तमाशा त्या ठिकाणी सुरू होता. त्या ठिकाणी ट्रॅफिक विभागाचे PI वारे साहेबांना आमची विनंती आहे की एकीकडे संतोषी माता चौकातली ट्रॅफिक कंट्रोल करताना तुम्हाला त्या ठिकाणी 7 स्पॉटवरती 7 सिटी पोलीस त्या ठिकाणी उभं करावं लागत आहे आणि फुलवाला चौकामध्ये एकही सिटी पोलीस आज त्या ठिकाणी बंदोबस्ताला नव्हता. तर यापुढे फुलवाला चौकामध्ये एका सिटी पोलीस ची त्या ठिकाणी दररोजची नेमणूक करण्यात यावी अशी मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करतोय. शिवाय गेल्या आठवड्यामध्ये गल्ली क्रमांक 7 मध्ये सुभाष पुतळ्याजवळ एक इन्सिडेंट घडला की त्या ठिकाणी जे दूध विक्रेता होते ते दूध विक्रेता त्या ठिकाणी ट्रॅफिक मोकळी करायला गेले आणि त्याच्यामधून वाद उद्भवला आणि त्या ठिकाणी दोन गटांमध्ये त्या ठिकाणी हाणामारी देखील त्या ठिकाणी झालेली आहे. असे ठिकठिकाणचे स्पॉट वारे साहेबांनी शोधून काढले पाहिजे आणि त्यांच्यावरती उपाययोजना करणं आज त्या ठिकाणी गरजेचं आहे.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.